ही सुंदर सकाळ आणि हातामध्ये गरम गरम वाफळता शेवयांचा उपमा. चला तर मग बनवूयात शेवयांचा उपमा. बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, एका कढईमध्ये आपण थोडंसं तूप घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये शेवया लागणार आहेत त्या क्वांटिटीमध्ये आपण शेवया अगोदर रोस्ट करून घेणार आहोत. शेवया भाजत असताना ह्या थोड्याशा ब्राउनिश रंगावरती येईपर्यंत आपण ह्या शेवया भाजतो आहोत. यात आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवूयात आणि कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकूयात. त्या तेलामध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये आपण उडीद डाळ टाकणार आहोत आणि त्यामध्येच आता थोडंसं आपण जिरं ॲड करत आहोत. जिरे चांगले तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. कांदा जो आहे तो पूर्ण ब्राउनिश कलर येईपर्यंत, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेलं टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो हलकंसं पचत आल्यानंतर, थोडंसं शिजत आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडेसे बारीक चिरलेले गाजराचे काप ॲड करतो आणि हे थोडंसं शॅलो फ्राय होऊन द्यायचं आहे. यामध्ये आता आपण वाटाणे ॲड करणार आहोत. वाटाणे थोडेसे परतल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून थोडीशी मिरची ॲड करणार आहोत, जेणेकरून आपल्याला जो तिखटचा फ्लेवर त्यामध्ये हवा आहे तो इन्हॅन्स होऊन येऊ शकतो. यामध्ये चवीनुसार थोडीशी हळद, थोडंसं मीठ आपण यामध्ये ॲड करत आहोत. कंटिन्युअसली ह्या सर्व व्हेजिटेबल्स आपण हलवत राहायचे आहेत, जेणेकरून खाली लागणार नाही. आणि आता यावरती आपण 1-2 मिनटांसाठी वाफ काढण्यासाठी झाकण ठेवून देऊयात. हे सर्व जिन्नस आता सॉफ्ट फ्राय झालेले आहेत. यामध्ये आपण आता आपल्या तळलेल्या शेवया ॲड करूयात. थोडंसं हलवून यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूयात. ज्याप्रमाणे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे तर त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचं आहे आणि एक पुढच्या 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे मिश्रण सर्व झाकून ठेवायचं आहे. आणि हा आपला गरमागरम शेवयांचा पौष्टिक असा उपमा बनवून तयार आहे. एकदम थोड्याशा वेळामध्ये आपण हा बनवू शकतो. खायलाही एकदम उत्कृष्ट लागतो. सो तुम्ही नक्की एकदा हा ट्राय करा आणि आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you.